नमस्कार. फलीचं हे 10वं वर्ष आहे. फली ह्या माध्यमातून फ्युचर ॲग्रिकल्चर लीडरशिप तयार करण्याचा एक सुंदर उपक्रम आहे आणि त्या माध्यमातून जैन हिल्स या ठिकाणी विविध मुलांनी शालेय शिक्षण घेता घेता प्रोजेक्ट आणले आहेत, इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट आहेत. काय नेमकं बनवलेलं मित्र तुम्ही?
हे जे आहे ना, हे खूप एक उपकरण एक आहे, लेकिन म्हणजे काम 3-4 प्रकारे करते.
काय काय काम करतात? तुम्ही कुठून आलात?
आम्ही गोंदिया जिल्ह्यातून आलो. हे काम करते, ग्रास कटिंग करत आहे आणि फवारणी करत आहे, रो टू रो इंटरक्रॉप पण पेरणी करत आहे.
अच्छा, बरं, हे कशावर नेमकं चालतं आणि काय याला बनवला, किती खर्च वगैरे येतो?
याला बनवण्याकरिता खर्च तर 5,000 पर्यंत येतो, पण हे म्हणजे त्रास कमी होऊ शकते शेतकऱ्यां वगैरेला नाही का, अशा प्रकारे हे काम करते.
अच्छा, एकंदरीत शेतकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी हे यंत्र आहे. या ठिकाणी पंप केल्यानंतर फवारणी होते दोघं स्प्रिंकलरच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे पुढं गवत कापण्यासाठीचं ग्रास कटिंग यंत्र आहे आणि या ठिकाणी पेरणी देखील करता येईल असं पेरणीचं यंत्र आहे. मल्टीपर्पज असं हे संपूर्ण यंत्र बनवलेलं आहे आणि खूप सुंदर उपक्रम आहे. किती खर्च येतो साधारणतः हे बनवायला?
5,000 पर्यंत येईल.
5,000 पर्यंत. आणि 5,000च्या या इन्स्ट्रुमेंटमध्ये शेतकरी काम करू शकतो शेतामध्ये?
करू शकते.
किती किती काम करेल?
ती तीनही प्रकारचे काम करू शकते पूर्णपणे.
अच्छा, या ठिकाणी 5,000च्या याच्यामध्ये अनेक कामं शेतकरी करू शकतो. हा बोल.
सर, आपल्याला नाही का ट्रॅक्टर घ्यायला गेला ना तर 10 ते 12 लाखापर्यंत मिळतो.
बरोबर.
आपलं कसं आहे, याला समोर जाऊन सरी मॉडिफाईड किंवा नाही का चांगलं बनवलं ना तर आपल्याला 1.5 ते 2 लाखापर्यंत आरामाने मिळू शकेल. तर शेतकऱ्यांना तेवढा कमीत कसे शेतकरी मिडल क्लास फॅमिलीमध्ये फॅमिली राहतात, त्यांना 12 ते 10 लाखापर्यंत मिळत नाही, तेवढा बजेट नाही राहत. तर आपण ते यांच्यासाठी हा यंत्र बनवलेला आहे मॉडेल.
तू कितवीत जातो? तुझं नाव काय?
नाव ना दर्शन ईश्वर बिसेन. दर्शन ईश्वर बिसेन.
काय कितवीत शिकतोय?
मी आता 8व्या वर्गात होतो, आता 9व्या वर्गात मी गेलो.
9व्या वर्गात आहे.
हो.
अच्छा, आणि फलीशी कधीपासून जॉईन झालाय?
फाली मी मागच्या वर्षीच्या 5व्या 6व्या महिन्यापासून जॉईन आहो सर.
अच्छा, या फलीच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून हा मुलगा जॉईन झाला आणि त्याने अतिशय सुंदर उपक्रम असा की बनवलेला आहे, इक्विपमेंट खूप चांगलं बनवलं आहे.
हो.
आणि त्याचप्रमाणे आपण इतरही स्टॉलवरती बघूयात काय बनवलेलं आहे मित्रा तुम्ही.
हे आहेत एक इन्क्युबेटर चेंबर,
म्हणजे काय?
म्हणजे बिना कोंबडीशिवाय अंड्यामधून पिल्ले काढण्याचं यंत्र.
अच्छा, बरं, कसं काम करतो जरा समजावून सांगा मला.
तर याच्यामध्ये पहिले थर्मामीटर वगैरे जसे डिग्री सेल्सिअसमध्ये आपण असे लावतो, कोंबडीची जेव्हा जे ऊब देते त्यांना ते कमीत कमी 108 ते 42 डिग्री सेल्सिअस राहते. पण याच्यामध्ये असं याला 37.5 डिग्री सेल्सिअसमध्ये ठेवला तर याच्यामधून हीट जनरेट होते लाईटमुळे आणि ते अंड्यामधून चुजे निघतात बाहेर.
आम्ही रेग्युलर हीट देतो त्याला, रेग्युलर हीट देतो, तर त्यामुळे सगळे अंडे उगतात बरोबर.
अच्छा, बरं, मग काय हे पूर्ण बनवायला तुम्हाला किती खर्च लागला?
1000 ते 1500 रुपये.
बरं,
आणि जर मार्केटमध्ये याची प्राइस बघितली 15 ते 30,000 रुपये असते त्याची मार्केटिंग प्राइस. तर आपण रुरल एरियामध्ये बघितलं सगळेच पोल्ट्री फार्मिंग करतात, तर सगळे काही अफोर्ड करू शकत नाही. तर आपण वेस्ट पासून बेस्ट बनवलंय आणि त्यांना अफोर्ड करून दिलंय.
मग वेस्ट काय वापरलंय?
ही कॅन वापरली आहे वेस्ट मधली, पाईप्स वापरलेले आहेत आणि आम्ही याच्यामध्ये होल्डर्स पण वापरलेले आहेत. आम्ही इथून वेस्ट मटेरियल मधूनच सगळं काही केलं आहे.
अच्छा, मग एका वेळेस किती अंड्यांमधनं पिल्ल बाहेर निघू
हो. 35 ते 40 अंडे काढू शकतो.
एका वेळेस?
हो, एका वेळी.
अच्छा, काय नाव तुमचं, कुठून आला?
आम्ही रावजी फट्टे विद्यालय, खराशी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा येथून आलेलो आहे.
बरं, अच्छा. अंड्यांमधनं पिलं काढण्यासाठीचं एक खूप छान छोटंसं एक युनिट आहे की जे 1000-1500 रुपयाच्या याच्यामधनं त्यांनी तयार केलं आहे आणि टाकाऊपासून टिकाऊ असं त्यांचं संकल्पना आहे आणि खूप सुंदर कमी खर्चामध्ये अशा प्रकारचे इनोव्हेटिव्ह आयडियाज या मुलं घेऊन येतात आणि त्या फलीच्याच माध्यमातून या आयडियांना प्रोत्साहन दिलं जातं आणि या इनोव्हेटिव्ह आयडिया खऱ्या प्रमाणावरती मोठ्या कशा करता येऊ शकतात, त्यातनं खऱ्या अर्थानं शेती कशी संपन्न करू शकतो, शेतीला जोड व्यवसाय कसा संपन्न होऊ शकतो, यासाठी हा फलीचा सुंदर उपक्रम आहे. आवाज मराठीच्या माध्यमातून आम्ही असे 20 स्टॉल देखील आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Awaj marathi चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. अभिजित पाटील, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.